नमस्कार मित्रांनो, माझ्या या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आम्ही चाललो आहोत महाराष्ट्रातील चार प्रमुख तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी: पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर. या प्रवासात विठोबाचे दर्शन, तुळजाभवानीचा आशीर्वाद, स्वामी समर्थाची अनुभूती आणि दत्ताचा सहवास घेणार आहोत. चला सुरुवात करूया या भक्तिपूर्ण प्रवासाला. आम्ही शुक्रवारी प्रायव्हेट गाडी करून रात्री अकरा वाजता गाडीची पूजा करून गणपती बाप्पा मोरया करत निघालो. अटल सेतूच्या ब्रिजचा टोल भरून आम्ही डायरेक्ट नवी मुंबईमध्ये पोहोचू. जेवढे टोल सोलापूरला जायला लागतील तेवढे त्याची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल. या ब्रिजवरून जाताना एलिफंटा केवसुद्धा दिसतो. मुंबई एवढी सुंदर वाटत होती आणि रात्रीचंही दृश्य बघून मन एकदम प्रसन्न झालं. आणि हवेचा झोका एवढा जोरात येत होता, त्याच्यामुळे आम्ही खिडक्या बंद करून आम्ही डायरेक्ट झोपी गेलो. एकदा पुण्याला स्टॉप घेऊन आम्ही डायरेक्ट सोलापूरमध्ये येऊन पोचलो. सकाळचं वातावरण खूप थंड होतं आणि एका ठिकाणी स्टॉप घेऊन आम्ही चाय पाणी करून आम्ही निघालो पंढरपूरसाठी. पंढरपूरमध्ये राहण्यासाठी आम्ही गांग गगनगिरी महाराजच्या मठामध्ये बघितलं, पण ते रूम्स अवेलेबल नव्हते, त्यामुळे आम्ही बाहेर रूम रेंटने घेऊन आम्ही तिथे आंघोळ पाणी करून व्यवस्थित तयार होऊन नाश्ता पाणी केला. आम्ही नाश्ता कॅरी केलं होतं, त्याच्यामुळे तिथं आम्ही नाश्ता केला आणि मग आम्ही दर्शनासाठी निघालो. शनिवार असल्यामुळे थो थोडी गर्दी असणार होती हे आम्हाला माहिती होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच तयार होऊन आम्ही लवकर निघालो. हे आहेत माझ्या सासरकडचे मंडळी, दोन नंदा, मामा मामी आणि सासू सासरे. सगळ्यांचे चेहरे एवढे प्रसन्न होते आणि असं वाटतच नव्हतं की आम्ही एवढा प्रवास रात्रीचा करून आलो आहे आणि अजिबात थकवा जाणवला नाही. एकदम प्रसन्न वातावरण होतं. पंढरपूर हे महाराष्ट्रातील भक्तीचे केंद्र आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी खूपच असते. आता आपण चाललो आहोत चंद्रभागा नदीकडे. चंद्रभागा नदीकडे बाजूलाच पुंडलिकाचं मंदिर आहे. तर आपण ते म पुंडलिकाचं दर्शन घेऊन आपण विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर चंद्रभागा ही दक्षिण काशी असेही म्हटले जाते. आत्ताची कंडिशन अशी आहे की चंद्रभागाची नदीची दुरवस्था झाली आहे. परिसर खूप अस्वच्छ आहे. पण सरकारने दोन हजार पंधरा साली नमामी चंद्रभागा ही योजना सुरू करण्यात आली आहे. पण या योजनेचे काम खूप मंदगतीने सुरू आहे. बहुतेक या योजनेमुळे कदाचित चंद्रभागाची झालेली दुरवस्था नीट होईल आणि आपल्याला काही वर्षाने आपल्याला चंद्रभागा खूप छान आणि सुंदर आणि स्वच्छ दिसेल. युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीम उद्धरी जगा.
पुंडलिकाच्या भेटीसाठी विठ्ठल आले होते, पण पुंडलिक आईबापाची सेवा करण्यासाठी मग्न होते. त्यांनी सांगितलं विठ्ठलाला की तू भेटीसाठी आलायस तर तू या विटेवरती उभा राहा, मी आता व्यस्त आहे. त्याच्यामुळे विठ्ठल विटेवरतीच उभा राहून त्याची वाट बघत होता. म्हणून पहिले आपण पुंडलिकाचे दर्शन घेतो आणि मग विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातो. चंद्रभागेमध्ये आपण असे म्हटले जाते, चंद्रभागेमध्ये स्नान केल्याने आपले जे काही पाप आहे ते नष्ट होतात, त्याच्यामुळे चंद्रभागेमध्ये स्नान करतात. त्याच्यामुळे आम्ही चंद्रभागेमध्ये चंद्रभागेमध्ये वंदन करून पुंडलिकाचे दर्शन घेऊन विठोबाचे दर्शन घेण्यासाठी जाऊ. इथे आपण दुसऱ्या काठावर जाण्यासाठी इथे होडीचा वापर कर करण्यात येतो. इवन आपण चंद्रभागा नदीची आपण सवारीही करू शकतो. इथे फेर होडीच्या फेऱ्या पण आहेत. पंढरपूर हे शहर खूप प्राचीन काळापासून असल्यामुळे त्यांची त्यांच्या घराची रचा रचना खूप प्राचीन आहे. त्यांची घरं एकदम दगडा दगडाने बनलेली आहेत आणि खूप भारी वाटतं बघणं, एकदम लांब लचक आहेत ती घरं. आणि शनिवार रविवार असल्यामुळे भक्तांची गर्दी खूप होती आणि लाईन तर खूप प्रचंड होती. मग आम्ही लाईनीमध्ये उभे राहिलो, जे येते ते खात बसलो, बोरं केळी जे येते. आणि आमच्यासोबत काही मंडळी गावाकडची होती, ते मस्तपैकी त्यांच्या ह्याच्यामध्ये गाणी बोलत होती. त्यांच्या विठुरा विठुरायांसाठी खूप छान गाणी म्हणजे त्यांच्या ओव्या होत्या. त्यांच्यासोबत आम्ही पण त्यांच्यासोबत ओव्या बोलू लागलो, त्यांच्यासोबत आम्ही पण गाणी बोलू लागलो. आजूबाजूची मंडळी पण खूप छान होती आणि एक एकत्र होतो, त्यामुळे आम्हाला असं वाटलं नाही की आपण आपण असे वेगळ्या ठिकाणी आलो आहे. एकच एकत्र होऊन एकत्र येऊन आपण गाणी बोलत होतो. नंतर आम्ही आमच्याकडची गाणी बोललो, मला पण काही जमली नाहीत, पण आम्ही आमच्या टोनने आमच्या ह्याने आम्ही गाणी बोलत गेलो. अशी अशी लाईन पुढे पुढे सरकत होती. पंढरपुरामध्ये भाविकांची एवढी गर्दी असते आणि ते लोक बॉटल्स कॅरी करतात आणि ते बॉटल्स पिऊन झाले की पत्रावरती टाकतात आणि पत्रावरती एवढे बॉटल्स जमा होते की बाबा एक पूर्ण भंगारच निघून जाईल असं वाटत होतं. आणि गर्दी हळूहळू सरकत होती. पण मला एकच रिक्वेस्ट आहे की कचरा आपला असो तर जबाबदारी पण आपली असली पाहिजे. कचरा आपण कचरा कुंडीतच टाकला पाहिजे, इथे तिथे न टाकता. मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसल्यामुळे आम्ही फारसं काही शूट केलं नाही. पण जेव्हा मी मंदिरामध्ये गेलो आणि प विठ्ठलाच्या समोर उभे राहिलो, दर्शन घेतलं, तर दर्शन विठ्ठलाच्या डोळ्याकडे एवढं पाहून म्हणजे मन एवढं प्रसन्न झालं की ते जे जे मोमेंट्स होते ना तिथेच थांबावे आणि तेच दर्शन आहे ना आयुष्यभर आमच्या लक्षात राहणार. आणि खूप छान दर्शन झालं. मग पंढरपूरला बाय करून आम्ही निघालो तुळजापूरसाठी.
आणि काही आम्ही जास्त शॉपिंग नाही केली, कारण आम्हाला पुढे जायचं होतं. मग गाडीमध्ये मस्त अंताक्षरी खेळून आता आम्ही आता चाललो आहोत तुळजापूरमध्ये, जिथे आहे तुळजाभवानी देवीचा भव्य मंदिर. छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवता म्हणून या देवीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ह्या मंदिरामध्ये येऊन आपण तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊया. इथे आता फारशी गर्दी दिसत नाही आहे, पण इथून आम्हाला इथून दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्हाला अक्कलकोटलासुद्धा जायचं आहे. सो आम्ही लवकरात लवकर दर्शन घ्यायचा प्रयत्न करू. चला जाऊया आतमध्ये. मंदिराचा परिसर खूप स्वच्छ होतं आणि जास्त गर्दी नसल्यामुळे गर्दी पण फटाफट जात होती, म्हणजे रांग पण फटाफट जात होती. आणि म मंदिरामध्ये येऊन एकदम एका प्रकारची शांतता आणि मनामध्ये समाधान होतं, प्रसन्नता होती आणि खूप भारी वाटत होतं ती फिलिंग्स. आणि हे शक्तिपीठ आहे, महत्त्वाचं शक्तिपीठ आहे देवीचं. ही लाईन आम्हाला वाटलं की देवीच्या मंदिराकडे जाते म्हणून आम्ही इथे उभारलो. आणि ही लाईन आहे जी आहे ना गोमुख तीर्थाकडे जात होती. जिथून थंडगार पाणी आहे, ही गुफा आहे, इथे पाणी पाय आपले पाणी आपले पाय पण स्वच्छ होतात आणि मंदिराकडे आपण मस्त शुद्ध ह्याने जातो. इथे शंकराची पिंडीसुद्धा आहे. माझ्या सासूबाई शक माझ्या महादेवासोबत फोटो काढतात आणि मी माझ्या महादेवासाठी पाणी घेतलं आहे. आता पाणी माझ्या जल आपण अर्पण करूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत मी माझ्या शक्तिपीठकडे आपण जाऊया. आता गुफेतून बाहेर पडल्यावर आता आपण मंदिराकडे जाऊया. मंदिराच्या डाव्या साईडलाच उजव्या सोंडेचा गणपती आहे. त्या गणपतीचं आपण दर्शन घेऊया आणि तिथून मग आपण तुळजाभवानीचं दर्शन दर्शन घेण्यासाठी जाऊया. ओम गणपती नमः करत आपण गेलो आहोत पुढे. गर्दी एवढी नव्हती. मग आपण तिथून मग देवीची ओटी घेतली आहे आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. लाईन बघतोय कुठे आता लाईन आहे. आता लाईनीसाठी आम्ही जात आहोत. लाईन पण एवढी वाटत नाही आहे, पण बहुतेक वाटते दोन तासामध्ये आमचं दर्शन, मे बी अर्ध्या तासामध्ये दर्शन होऊ शकतं. तर आम्ही चाललो आहोत दर्शनासाठी. इथे ॲक्च्युली कळत नव्हतं की एक दोन लाईन होस होत्या. बहुतेक मुखदर्शन असेल आणि एक असं एक वेगळी लाईन एक होती. आम्हाला जी लाईन भेटली त्या लाईनीमध्ये आम्ही घुसलो आणि मग आम्ही दर्शन चालू केलं आमचं. लाईनीमध्ये उभे राहिलो. समथिंग आम्हाला दोन एक तास लागले लाईनीमध्ये तरी दर्शन म्हणजे लाईन the मंदिराकडे येईपर्यंत गाभाऱ्यात देवीच्या.
लाईन पुढे पुढे लवकर जात होती आणि आम्ही लवकरच गाभाऱ्यामध्ये पोचलो आणि खूप छान असं वातावरण होतं आणि आम्ही मस्त एन्जॉय करत गेलो. मग मी आणि मामीसुद्धा सगळेच एन्जॉय करत होतो. आणि रात्री ॲक्च्युली खूप टाईम झाला आम्हाला, बारा एक वाजले तिकडे तरी. आम्ही बारा वाजता अक्कलकोटमध्ये पोचलो. तिथे रूमसाठी पण आमची खूप खाटापीट चालू होती की कुठे रूम बघायची, कुठे रूम बघायची. आणि अक्कलकोटच्या मठामध्ये जास्त रूम्स अवेलेबल्स नसल्यामुळे आम्हाला रूम भेटली नाही. आणि मग आम्हाला एक असे बाहेर खूप असे असतात वेंडर्स लोक, जे रूम रेंटनी देतात. त्यामुळे मग आम्ही एक अशी रूम बघितली तिथे आम्हाला सात आठ जणांसाठी पुरेशी वाटली. मग ही आम्हाला समथिंग तेराशे रुपयाला ही रूम पडली. वन मन आम्हाला जास्त वेळ थांबायचं नव्हतं, ते फक्त आंघोळ वगैरे करून आवरून वगैरे आम्हाला दर्शनाला जायचं होतं. आणि अक्कलकोटला आल्यावर अक्कलकोट एवढं छान परिसर आणि जे आम्ही घर घेतले होते ते पण खूप छान होतं आणि त्याचा परिसर पण एवढं स्वच्छ होतं की एकदम असं खूप भारी वाटत होतं. मग आम्ही मस्तपैकी तयार झालो आणि आमची गाडी प्रायव्हेट गाडी होतीच. मग आम्ही प्रायव्हेट गाडी क म्हणजे गाडीने आम्ही आम्ही अक्कलकोटच्या मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो आणि सात वाजले होते. सात वाजता आणि जास्त एवढी गर्दी नव्हती अक्कलकोटच्या मंदिरमध्ये जाण्यासाठी. आम्ही म्हटलं फटाफट करून आम्हाला गाणगापूरला जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही फटाफट दर्शन घेतल्या स्वामी समर्थांचं आणि जास्त गर्दी नव्हती तेव्हा, त्याच्यामुळे फटाफट आम्ही दर् दर्शन घ्यायला गेलो आणि दर्शन घेतलं आणि दर्शन पण खूप छान झालं आमचं. जसं हवं तसं दर्शन झालं, अजिबात धक्काबुक्की झाली नाही. तिथे आम्ही किती दहा पंधरा मिनिट आम्ही गाभाऱ्यामध्येच उभे होतो स्वामी समर्थांच्या. मग तिथं खूप भारी वाटलं. ही स्वामी समर्थांची समाधी आहे आणि जे मंदिर आहे स्वामी समर्थांचं ते पण खूप छान होतं आणि दर्शन पण आमचं खूप छान झालं. लोकं पण जास्त त्यांची गडबड गडबड नव्हती, आरामात दर्शन घेत होते आणि सगळ्यांची सगळे सगळे एकदम असे खूप असे खुश पण होते, समाधानी होते. आणि इथे आम्ही मग थोडा वेळ पंधरा दहा वीस मिनटं आम्ही मेडिटेशन केलं. इथे आपलं स्वामी समर आपले जे स्वामी समर्थ इथे बसायचे ते झाड आहे वटवृक्ष. तिथे जे धागा बांधून आपली इच्छा आपण बांधू शकतो. आणि असं बोलतं की इथे इच्छा बांधून आपल्याला सोडायला पण या सोडायला यावे लागतात, हे मला माहिती नाही आहे, म्हणजे मी असं ऐकलं आहे, ह्याच्यावरून मी बोलते. आणि मी पण माझ्या इच्छा बांधल्या आणि होप सो ते पण लवकर कंप्लीट होतील आणि मी परत एकदा जाईल. दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही थोडं शॉपिंग केलं. आम्हाला छोटी स्वामी समर्थांची मूर्ती हवी होती, ती आम्ही ती घेतली. जे जे हवं होतं ते आम्ही घेतलं. आम्ही अक्कलकोटमध्येच नाश्ता वगैरे केला आणि मग आम्ही निघालो गाणगापूरसाठी. गाणगापूर हे एक अक्कलकोटपास अक्कलकोटपासून दोन तासावरती आहे आणि जास्त मला प्रवास जमत नाही गाडीचा, त्याच्यामुळे मी आहे ना जास्त बघतच नाही बाहेर, मी तर डायरेक्ट झोपूनच जाते.
आणि मी झोपूनच जाते. बाकीचे तर सगळे ॲक्टिव्ह होते वाटत होते, सगळे एकदम खुशच होते.
कोणच असं दमलेलं वगैरे.
एकदम हसत हसत जात होते आम्ही <laughs> सगळीकडे जिथे जात होतो. मग आता आम्ही पोचलो गाणगापूरमध्ये. गाणगापूर हे श्री दत्तात्रयांचं स्थान आहे. येथे भीम अमराच्या संगमात स्नान केल्याने मोक्षप्राप्तीचा अनुभव मिळतो आणि असे मानले जाते. तर आम्ही दर्शन दत्त महाराजांचे दर्शन घेऊन मनाला खरंच खूप शांतता मिळाली. या यात्रेत आम्हाला भरपूर सकारात्मकता, आध्यात्मिकता अनुभव मिळाला. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर या ठिकाणी नक्की भेट द्या आणि आपल्या श्रद्धेला नवीन उंची द्या. धन्यवाद आणि पुन्हा भेटू एका नव्या प्रवासात. Thank you for watching.